श्री स्वामी समर्थ. उद्या आहे पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आणि दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. या दिवशी गणपती बाप्पांची आराधना केली जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या मनोकामना बाप्पा शंभर टक्के पूर्ण करतात. गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. तसेच खास करून मुलांसाठी आपण या दिवशी उपाय करू शकतो. असाच एक उपाय म्हणजे एका नारळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणी करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत. गणपती बाप्पांना बुद्धिदाता आणि मंगलदाता असे सुद्धा म्हटले जाते आणि म्हणूनच आपल्या मुलांसाठी आपल्याला खास संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान आटोपायचं आहे. यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि देवघरातील गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि या मूर्तीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याचा आणि पंचामृताचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः तर हा मंत्र म्हणत हा अभिषेक करायचा आहे. यानंतर ही मूर्ती कोरडी करून आपल्याला जागेवरती ठेवायची आहे. आपण सेपरेट जरी पूजा मांडली तरीसुद्धा चालेल किंवा देवघरामध्ये आपण ही पूजा करू शकतो. मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत, जास्वंदीची फुले अर्पण करायची आहेत आणि दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि इतर देवांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रथम आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर दिवसभरामध्ये जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तर तेव्हा आपल्याला एक नारळ जो आहे तर तो आपल्या मुलांच्या कल्याणासाठी एके ठिकाणी ठेवायचा आहे. शक्यतो आपल्याला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे, परंतु जर मंदिरामध्ये जाणेच शक्य नसेल तर आपण घरीसुद्धा हा उपाय करू शकतो. परंतु आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. आता मंदिरामध्ये आपण जाऊन हा उपाय करायचा आहे तर हा उपाय आई करू शकते, वडील करू शकतात आणि मुले स्वतःसुद्धा करू शकतात. बऱ्याच वेळेला मुलांची स्मरणशक्ती कमजोर झालेली असते, वाचलेले त्यांच्या लक्षात राहत नाही.
किंवा लहान जी मुले आहेत तर ती खूप हट्टीपणा करतात, किरकिरेपणा करतात, चिडचिडेपणा करतात, काही केले ऐकत नाहीत, मुलांना वाईट सवयी लागलेल्या आहेत, व्यसनांच्या आहारी गेलेली असतील किंवा कितीही वाचलेलं त्यांच्या लक्षात राहत नाही, ऐन परीक्षेच्या वेळेत त्यांना आठवत नाही, अभ्यासामध्ये मार्क्स मिळत नसतील, मुले बाहेरगावी नोकरीच्या शोधात आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी आहे परंतु नोकरीमध्ये यश नाही, प्रमोशन नाही, मनासारखा पगार नाही, तर अशा कोणत्याही इच्छेसाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. मुले सतत आजारी पडत असतील तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. तसेच आपल्या इतर काही इच्छा असतील म्हणजे आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या अडचणी असतील किंवा घरामध्ये कलह क किरकिरी ज्या आहेत तर त्या होत आहेत, तर यासाठी जरी आपण हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा नवीनच घ्यायचा आहे. नारळाला कुठेही तडा गेलेला नसावा, व्यवस्थित अखंड आणि न सोललेला नारळ घ्यायचा आहे. एक लाल रंगाचं कॉटनचं आपल्याला कापड घ्यायचं आहे. तो नारळ गुंडाळता येईल तर एवढं आपल्याला कापड घ्यायचं आहे. कापडसुद्धा नवीनच असावं. वापरलेलं कापड किंवा वापरलेला नारळ आपल्याला उपायासाठी घ्यायचा नाही. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे, गुळ खोबरे किंवा मोदक घ्यायचे आहेत आणि हे सर्व घेऊन आपल्याला गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. तेथे गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. जातानाच आपल्याला एक कणकेचा दिवा घेऊन जायचा आहे. कणकेचा दिवा करायला वेळ नसेल तर मातीचा दिवा, मातीची पणती जी आहे तर ती आपल्याला न्यायची आहे, परंतु कणकेचा किंवा मातीचाच दिवा आपल्याला वापरायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर मंदिरामध्ये आपल्याला सर्वप्रथम हा दिवा लावायचा आहे. दिवा ठेवताना त्याखाली थोड्याशा अक्षता ठेवून ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि दिव्याची पूजा आपल्याला मंदिरामध्ये सुद्धा करून घ्यायची आहे. यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यांना अक्षता व्हायच्या आहेत, जास्वंदीचं फूल आणि दुर्वा सुद्धा अर्पण करायचे आहेत. यानंतर आपण जो नारळ घेतलेला आहे तर तो नारळ आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि आपल्याला दोन्ही हातामध्ये तो नारळ जो आहे तर तो घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आता आपल्याला अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्ष म्हणणे शक्य नसेल तर किमान एकदा आपल्याला हे म्हणायचं आहे. एक वेळेला अथर्व शीर्ष म्हणायचं आणि एक वेळेला गणेश स्तोत्र जे आहे तर ते आपल्याला म्हणायचं आहे आणि हा नारळ जो आहे तर तो त्या कापडासह कापडामध्ये गुंडाळून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या जीवनामध्ये अमुक अशी समस्या आहे, माझ्या मुलाची स्मरणशक्ती सुधारू द्या किंवा माझ्या मुलाची शैक्षणिक प्रगती होऊ द्या, त्याला नोकरी मिळू द्या. आपल्या मुलाच्या बाबतीत जी काही अडचण आहे, जे काही दुःख आहे तर ते बाप्पांना सांगायचं आहे आणि आपली ही समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे.
तर अशा प्रकारे लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्याला हा नारळ गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. आणि मंदिरातून घरी येताना इतरांनी वाहिलेले किंवा आपण वाहिलेले जे तांदूळ आहेत तर त्यातील काही तांदूळ आपल्याला घरी आणायचे आहेत आणि लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. त्यासोबत आपण दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा मंदिरातून घरी आणू शकतो आणि त्यासुद्धा आपण लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवू शकतो. यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट व्हायला मदत होत असते.